अवघी पंढरी गजबजली, आषाढीसाठी भक्तजन चंद्रभागेत एकवटले. विठ्ठल भक्तांसाठी भाजपाची विशेष रेल्वे, मुंबईहून फडणवीसांच्या उपस्थितीत गाडी निघाली पंढरीला. पूजा खेडकरचे प्रशिक्षण थांबवले, पूजा खेडकर मसुरीला हजर व्हा, IAS प्रशिक्षण संस्थेचे आदेश. शाहू महाराजांकडून विशाळगडाची पाहणी, रविवारी विशाळगडावर झाला होता गोंधळ. विशाळगडावर हिंसाचार, सरकारकडून कारवाई, विशाळगड हिंसाचारावर कारवाईचे फडणवीसांचे आदेश. आंबेडकर काढणार आरक्षण बचाव यात्रा, राज्यभरात 25 जुलैपासून प्रकाश आंबेडकरांची यात्रा. अविमुक्तेश्वरानंद महंतांच्या निशाण्यावर, कोण खरा विश्वासघाती, आरोपांचे शब्दबाण. पंढरीला जाणाऱ्या वारकऱ्यांचा अपघात, अपघातग्रस्तांची मुख्यमंत्री शिंदेंकडून विचारपूस. वरळी अपघात प्रकरणी आरोपी कोठडीत, मिहीर शहाला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह सुनावणी पुढे ढकलली, पुढील सुनावणी 6 ऑगस्टला होणार. अजित पवारांना 2 आठवड्यात उत्तर सादर करावं लागणार.